सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळी सकाळी ते सुंदर अशी देवपूजा झालेली होती आणि या छान अशा देवपूजेने तुमचं सर्वांचं मन अगदी प्रसन्न करते आहे. बघा, सद्गुरू भेटणे हा कधीच योगायोग नसतो. तो पूर्वजन्मी केलेल्या सत्कर्माचा, प्रार्थनांचा आणि अंतःकरणातून उमटलेल्या प्रांजळ हाकेचा एक छानसा असा परिणाम असतो. कित्येक जन्माची पुण्याई एकत्र आली की सद्गुरूसोबत अशी दिव्य अशी भेट घडते. म्हणूनच गुरु भेटले की मनात एक वेगळीच ओळख मात्र निर्माण होते. जणू आपण त्यांच्या आधीपासूनच कुठेतरी ओळखत होतो. किती भावस्पर्शी आहेत या निर्मळ भावना, असं आपल्याला नेहमी वाटतं. मनातील चलबिचल, वाढणारा गोंधळ हे सगळं माझ्यासोबत नेहमीच घडतंय का हे जाणणारे आपण सर्वच, पण एकदा का गुरुच्या सानिध्यात आलो की मनातले वादळ मात्र अगदी शांत होतं. मनाच्या कोपऱ्यात दडलेले गुंते आपण कुणालाच सांगू शकत नाही. ते क्षणात ओळखतात. आपण कधीच न बोललेल्या वेदना ते नजरेतून वाचतात आणि कधी कधी का एका शब्दाने किंवा अगदी शांततेनेही हृदयाला दिलासा मात्र ते देतात. खरं सांगू का, त्यांच्या नुसत्या उपस्थितीत एक सुरक्षितता मात्र आपल्याला जाणवत असते. जणू काही आपण योग्य हातात आहोत. अनेक जण आपल्या आयुष्यात खूप शोध घेतात, पण सद्गुरू सापडत नाहीत त्यांना. होतं का असं कधी? बघा, बहुधा तुम्हालाही असा प्रश्न पडलेला मात्र असेलच. कारण गुरूंची भेट ही प्रयत्नाने नाही तर पात्रतेने मिळते. ही पात्रता एखाद्या जन्माची नसते, ती अनेक जन्माच्या जपातून आणि आवडीने केलेल्या भक्तीतून मात्र तयार होते. म्हणूनच गुरु मिळणे म्हणजेच भाग्य, कृपा आणि पुण्य या तिन्हींचा एकत्रित आशीर्वाद असतो. आणि एकदा का सद्गुरू लाभले तर जीवन मात्र खरंच बदलून जातं. रस्ता पूर्वीचाच असतो, पण चालायची शक्ती वेगळी असते. अडचणी पूर्वीच्याच असतात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती मात्र अगदी वेगळ्या स्वरूपात आपल्याला ती मिळत असते. आणि जे काही होईल, माझे गुरु माझ्यासोबत आहेत हे मात्र आपण मनाशी घट्ट करून ठेवतो. अगदी बरोबर ना? तर बघा, खरं तर गुरु भेटतात तेव्हा कळतं की नियतीने आपल्याला योग्य ठिकाणी शोधून दिलंय आणि देवाने आपल्या जीवनात सत्कार्य करण्यासाठी सद्गुरूंचा हात मात्र आपल्या हातात दिलेला आहे. आणि हीच ती योग्य वेळ, जेव्हा आपण योग्य वाटेवर चालत असतो. आपले सद्गुरू त्यांनी दिलेल्या नामात आहे. जेथे जेथे नाम तेथे तेथे माझे प्राण सांगे, सकळांना सांभाळावी खूण, आर्क हाक देता आज येथे ती प्रचिती, उद्धरिले लोक कोट्यानुकोटी. बघा, जेव्हा आपण खचतो, आपला मार्ग भटकलेला असतो, तेव्हाच आपल्याला गुरु मिळतात आणि गुरु मिळणं हे तितकंच आपल्यासाठी महत्त्वाचं आणि योग्य ठरत असतं.
तर ह्याच पद्धतीने तुम्ही बघितलं का बघा, जेव्हा आपण खचतो आणि जेव्हा आपल्याला योग्य दिशा दाखवण्याची गरज असते, मार्ग मिळत नसतो, कुठे आपण भटकलेलो असतो, अशा वेळेस मात्र आपल्याला गुरु भेटतात. आणि गुरूंचं स्थान हे प्रत्येकाच्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. याच पद्धतीने तुम्हाला आता एवढ्या सगळ्या सुंदर भाज्या, हिरव्यागार भाज्या बघून कळलं असेलच का मला इथे पावभाजी बनवायची होती. सो त्याचीच ही तयारी होती. सकाळी सकाळी कामं आवरत आवरत खूप सारा उशीर झालेला होता, कारण देवपूजा केंद्रात जाऊन आले आणि नंतर मग जी काही घरातली कामे होती ती सुद्धा आवरली आणि इन्स्टंट इथे झटपट अशी पावभाजी बनवायची होती. म्हणून कुकरमध्ये सुरुवातीला छान अशा एक वाटी मटार, एक छोटासा आलू, एक छोटी शिमला मिरची, थोडीशी फ्लावर अशी कट करून घेतलेली होती आणि नंतर 2 वाटी पाणी टाकून छान अशा इथे 3 शिट्या होऊ दिल्या. 3 शिट्या करून झाल्याच्या नंतर लगेचच इथे छान अशी ज्या सगळ्या काही व्हेजिटेबल्स होत्या त्या झालेल्या होत्या आणि अगदी अशा मॅश करून घेतल्या, कारण अशा मॅश झाल्याच्या नंतर लगेचच खूप टेस्टी अशी पावभाजी तयार होणार होती. आणि पूर्ण मॅश करून झाल्याच्या नंतर आपल्याला कळतं का यामध्ये अगदी काहीच दिसत नाही. आणि ज्या ज्या घरामध्ये मुलं किंवा जेंट्स लोक अजिबात अशा फ्लावर्स किंवा कोणत्याही भाज्या खात नसतील, व्हेजिटेबल्स खात नसतील, अशा ठिकाणी तुम्ही निश्चितच असा प्लॅन करू शकता. आणि आमच्याकडे अहो अजिबात पावभाजी खात नाही, म्हणूनच मी असं सगळं मिक्स करत असते. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कांदा होता, छान असं त्याला चॉप केला आणि चॉप करून झाल्याच्या नंतर इतका मऊ आणि बारीक झाला होता ना का अजिबात त्यांना सुद्धा कळलं नाही का यामध्ये कांदा आहे. आधी तर बोलले का फ्लावर नाहीये, नंतर म्हणत होते अजिबात कांदा टाकलेला नाहीये. त्यांना सांगितलं का सगळं काही टाकलेलं आहे, पण ते बारीक असल्यामुळे तुम्हाला काहीच कळत नाहीये. कारण आहोंनी जर पावभाजी खाल्ली ना तर त्यांची तब्येत खराब होते, म्हणून ते अजिबात पावभाजी खात नाही. बट आता जेव्हापासून आमचं लग्न झालं आणि मी घरी बनवते ना तेव्हापासून ते थोडी का होईना पण पावभाजी खातात. एकदमच जर आपण शरीराला सवय लावली का काहीही खायचं नाही तर मग शरीर त्याच पद्धतीने आपलं काम करू लागतं आणि मन सुद्धा. तर बघा, इथे सुद्धा छान असं कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली आणि थोडासा लसूण अद्रकची पेस्ट तयार केलेली होती आणि नंतर एक छोटा कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरलेलं होतं ते टाकून दिलं. लगेच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकली, गरम मसाला टाकायचा आणि छान असं होऊ दिलं. कारण मीठ टाकल्याच्या नंतर कांदा जो आहे तो लवकर मऊ होतो आणि घाईच्या कामामध्ये या टिप्स आहेत त्या कामाला येतात. बघा, इथे थोडंसं मल्टीटास्किंग काम सुरू होतं, म्हणजे मीठ सुद्धा डब्यातलं संपलेलं होतं ते सुद्धा काढून घेतलं. नंतर 2 चम्मच इथे पावभाजी गरम मसाला टाकलेला होता. मला वाटलं आधी खूप जास्त तिखट होईल, तरी पावभाजी गरम मसाला हा जास्त काही तिखट नसतो म्हणून अगदीच काही तिखट झाली नव्हती भाजी. नंतर थोडंसं हळद टाकली, नंतर धनापूड पावडर, थोडासा हिंग आणि अर्धा अर्धा चम्मच एक कलरचा मिरची पावडर होती, जी की कस्तुरी मिरची असते आपली लाल कलरची, थोडासा किचन किंग गरम मसाला आणि थोडासा माझा जो काही गरम मसाला आहे जे मी नेहमी डेली यूज करत असते ती मिरची पावडर टाकली. असं सगळं यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं होतं आणि छान असं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं, कारण जेव्हा मसाला अगदी छान होतो, तेल सुटतं, तेव्हाच त्या भाज्या अगदी खायला टेस्टी लागतात. लगेचच त्याच्यामध्ये मॅश केलेल्या सर्व भाज्या टाकून दिल्या आणि तुम्हालाही कळत नसेल का यामध्ये आता काय टाकलेलं होतं. थोडंसं गरम पाणी यामध्ये ॲड करायचं, कारण गरम पाणी टाकल्याच्या नंतर वेगळीच टेस्ट ही भाजीला येत असते. थोडं थोडं करत सगळं गरम पाणी ॲड केलेलं होतं, कारण ऑलरेडी सगळ्या काही व्हेजिटेबल्स या कुकरमध्ये शिजलेल्या होत्या, म्हणून काही जास्त पाण्याची आवश्यकता नव्हती. नंतर खूप सारी कोथिंबीर होती, ती छान अशी कट करून घेतलेली होती, ती गार्निश केली आणि कोथिंबीर असलं का वेगळी टेस्ट मात्र भाजीला येते, छान अशी हिरवी सुद्धा दिसते. नंतर आता झाकण ठेवायचं आणि खूप सारी एक दोन उकडी होऊ द्यायची, कारण ऑलरेडी सगळं काही छान शिजलेलं होतं. इथे छान असं घरचं खूप सारं तूप लावलं आणि छान अशा पाव होत्या त्या मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत रोस्ट करून घेतल्या. बटर सुद्धा लावून तुम्ही भाजू शकतात, पण मला बटर आवडत नाही आणि म्हणूनच मी शक्यतो बटरचा इथे यूज केलेला नाहीये किंवा मी आणत सुद्धा नाही. छान असं घरचं तूप लावायचं, जे की आपण घरीच बनवलेलं असतं आणि शक्यतो घरच्याच वस्तू वापरून अशा गोष्टी खायच्या, म्हणजे शरीराला सुद्धा काही हानी नसते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहोंना पावभाजी मात्र अजिबात आवडत नाही, पण आजची पावभाजी इतकी टेस्टी झालेली होती का आहोंनी 2 टाइम खाण्याचा मात्र निश्चय केलेला होता का मी हीच पावभाजी मी संध्याकाळी खाईल. म्हणून संध्याकाळच्या स्वयंपाकाचं इथे टेन्शन माझं संपलेलं होतं. ऑलरेडी मला 2 वाजून गेलेले होते, कारण आहोंना सुट्टी होती म्हणून घरातली कामे होती, खूप सारे कपडे सुद्धा होती, ती वॉश केली आणि याच्यामध्येच आता आहोंना सुद्धा भूक लागलेली होती आणि मला सुद्धा. माझं पोटही सांगत होतं का भूक लागलेली आहे आणि मनही, म्हणून डोक्यात काही विचार न करता फक्त झटपट पटापट हाच विचार करून ही पावभाजी बनवली होती. आणि अगदी अगदी तुम्हाला सांगते इतकी टेस्टी झालेली होती ना ही पावभाजी. तुम्ही जर या पद्धतीने केली नसेल तर नक्कीच करून बघा, म्हणजे अगदी टेस्टी होते आणि सगळ्यांनी आमच्याकडे आम्ही दोघांनी खूप जास्त आवडीने खाल्लेली होती. आवडत नसली तरी सुद्धा त्यांनी खाल्ली म्हटल्यावर खूप टेस्टी झालेली होती आणि संध्याकाळी सुद्धा हीच पावभाजी खाण्याचा आमचा बेत होता. आणि आहोंना सुट्टी होती म्हटल्यावर बाहेरची सुद्धा कामे मला आवरून घ्यायची असतात, कारण पुन्हा आठवडाभर मलाही निघता येत नाही, माझ्याही सेवा असतात आणि माझ्या मागे सुद्धा बरीचशी कामे असतात, म्हणजे घरातली प्लस यूट्यूबची. छान अशा गरमागरम ज्या काही होत्या तुपामध्ये पाव होत्या त्या कडक अशा शेकून घेतल्या, कारण अशा छान पाव आपण गरम करतो ना तेव्हा पावभाजी गरम होती आणि पाव सुद्धा, म्हणून अगदी छान लागत होत्या. आता दोघांचे इथे प्लेट्स तयार करून घेतलेले होते, कारण दोघांनाही आता सोबतच भूक लागलेली होती.
सगळं घरातील कामे आवरली होती, मात्र हा एवढा काही पसारा असतो ना याचा, दिसतं कमी पण भांडी खूप सारी निघालेली होती. आणि आता बेसिन पूर्णपणे पॅक होतं म्हटल्यावर आता आधी जेवण करायचं आणि मग नंतर भांडी वगैरे आवरून घ्यायची. तर आम्ही दोघांनी ते छान असं गरमागरम जेवण करून घेतलं, नंतर भांडी वगैरे आवरली आणि दोघंही असं बाहेर जाण्यासाठी छान असं तयार झालो. तर इथे आम्हाला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला डीमार्टला जायचं होतं, कारण मंथली म्हटलं म्हणजे विकेंडला असतं आपली ग्रोसरी. मग फर्स्ट विकेंड असो किंवा सेकंड विकेंड, फर्स्ट विकेंडमध्ये अदरवाईज दुसरं काम मला बाहेर जाता आलं नाही, तर सेकंड विकेंडमध्ये म्हटलं चला हे काम मात्र आवर्जून आपण करून घेऊया. नंतर इथे मी आलेले होते डीमार्टमध्ये. तर तुम्ही बघितलं का इथे आता डीमार्टमधून आलो, नंतर जे काही तुम्हाला दाखवले मी तिथे आम्ही ब्रेड वगैरे घेतलेले होते आणि तिथून कुकीज पण आहोंना घ्यायची होते, काही नानकटाई होती. हे सगळं काही तिथे अगदी फ्रेश असतं. मग तुम्ही केक वगैरे सुद्धा तिथून घेऊ शकता. आणि आम्ही नेक्स्ट टाइम म्हणजे मागच्या वेळेस गेलेलो होतो तेव्हा सुद्धा बघितलं, मग आहो बोलले चला आपण नेक्स्ट टाइम सुद्धा तिथूनच घेऊ, म्हणून आता तिथेच गेलेलो होतो. आणि डीमार्ट जवळच असल्यामुळे अगदी आपल्याला म्हणजे पूर्ण फ्रेश मिळतं, तिथेच बनवलं जातं बेकरीमध्ये आणि ते बेकरी असल्यामुळे सगळं काही फ्रेश असतं. तिथून ज्या काही 2-3 गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेऊन आलो. नंतर इथे आता घरी आल्याच्या नंतर आमचं हे काम असतं म्हणजे दोघांनी मिळून इथे ग्रोसरी भरायची, कारण बघा एकट्यावर जर काम सोडलं तर अजिबात माझ्याने काहीही होणार नाही आणि दोघे मिळून जर केलं तर लवकर लवकर कामं होतात. म्हणून इथे थोडासा स्पीड वाढवला आणि दोघं मिळून आहोंकडे काम होतं ते म्हणजे खायच्या सगळ्या वस्तू भरायच्या आणि माझ्याकडे होतं मग तिची ती ग्रोसरी भरायची. अशा वेळेस जर मला स्वयंपाकाचं काम असलं तर आहो नक्कीच हे ग्रोसरी शॉपिंगचं काम असतं माझं, ते प्रत्येक मंथला आहोच करत असतात. आहोंकडे असतं ते म्हणजे पूर्ण तिघं डब्यांमध्ये ग्रोसरी भरून घ्यायची. त्यांना डबे काढून दिले का ते सर्व बसल्या बसल्या सगळे काही छान असं भरून देतात आणि माझ्यापेक्षा त्यांना व्यवस्थित भरता सुद्धा येतं आणि सगळं काही ठेवता सुद्धा येतं, म्हणून मी अजिबात काही भरत नाही. आणि मी भरलेलं असलं तरी ते पुन्हा भरतात, म्हणून यामुळेच मी अजिबात भरत नाही. आणि माझं जे काम असतं ते अगदीच म्हणजे नो टेन्शन असतं आणि माझं पण काम थोडंसं रिलॅक्स होतं की ठीक आहे अहो भरताय म्हटल्यावर मला दुसरं काम मात्र आवरता येतं. म्हणून इथे आम्ही दोघांनी भरून घेतलं. नंतर छान अशी संध्याकाळची देवपूजा केलेली होती आणि एक देवांसाठी मी छानसा दिवासुद्धा आणलेला होता, जे की पुढे तुम्हाला अहो आता दाखवतीलच.
नंतर साखर, डाळी वगैरे ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना त्या भरून घेतल्या. नंतर खाण्यापिण्याचं असतं ते भरलं, कारण महिनाभर मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आम्हाला बाहेर निघायचे खूप कमी चान्सेस असतात, कारण आहोंना एक ऑफ असतो आणि त्या ऑफमध्ये जर माझ्या काही सेवा असल्या तर मग मला निश्चितच बाहेर जाता येत नाही. म्हणून आजचा ऑफ मात्र डिमार्ट आणि छान असा पावभाजी एन्जॉय करण्यामध्ये आमचा गेलेला होता. त्याच पद्धतीने दोघांनाही सर्दी झालेली आहे आणि काय म्हणजे वातावरण माहीत नाही पण इतकं विचित्र आहे का सगळ्यांनाच ही सर्दी होते आहे. सगळे काही तिघं जे एअरटाईट कंटेनर होते ते आम्ही सगळं काही असे व्यवस्थित पॅक करून घेतो, कारण आमच्याकडचं वातावरण खूप जास्त दमट असतं, म्हणून काही वस्तू खराब व्हायला नको म्हणून अगदी काळजीपूर्वक भराव्या लागतात. नंतर ज्या काही गोष्टी होत्या त्या केल्या. नंतर सगळं काही आवरून झालं. त्याच्यानंतर माझ्या सेवा होत्या, स्वामीचरित्र वाचायचं होतं ते सुद्धा वाचून झालं, 11 माळी जप झाला, नंतर छान अशी देवपूजा वगैरे झाली. आणि आता संक्रांती जवळ येत आहे आणि मागच्या वेळेस मी जो काही भडंग बनवलेला होता तो आवडना खूप जास्त आवडला, म्हणून सो आता भडंग सुद्धा मला बनवायचा होता. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला पावभाजी रेसिपी कशी वाटली, आमची ग्रोसरी शॉपिंग, सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आहो इथे तुम्हाला दाखवत होते का आम्ही छोटे छोटे चिमटे आणलेले होते, देवपूजेसाठी तेल होतं आणि त्यांचा सो टाइमपास चाललेला होता, कारण त्यांचं काम ऑलरेडी झालेलं होतं.